बसमधून मुले खाली उतरून आपापल्या घरी जात होती. अलिना इतरांबरोबर उतरून बसच्या पुढे चालत आपल्या घरी जात होती. शाळा सुटल्यानंतर 5 वर्षाची अलिना फिरोज मुल्हाणी, राहणार येवती, तालुका करवीर, ही चिमुकली विद्यार्थिनी स्कूल बसमधून घरी निघाली. घरासमोरच आल्यानंतर ती स्कूल बसमधून खाली उतरली आणि तिची बस तिचा काळ ठरल्याची हृदयद्रावक घटना येवती येथे काल दुपारी 3:30च्या सुमारास घडली. ज्या स्कूल बसमधून अलिना खाली उतरून घराकडे पायी जात होती, त्याच स्कूल बसने तिला पाठीमागून धडक दिली आणि ती मागील चाकाखाली सापडून ठार झाली. याबाबत इस्पुर्ली पोलिसांनी दिलेली माहिती अशी, अलिना व गावातली अन्य काही मुले इस्पुर्ली येथील दूधगंगा व्हॅली इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्कूल बस MH 09 CV 0298मधून शाळा सुटल्यानंतर गावी येत होती. येवती गावातील दिगंबर आळवेकर यांच्या दुकानाजवळ बस थांबली.